भोसे तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर या ठिकाणी असलेला भ्रष्टाचारी, करप्टेड आणि निगरगट्ट ग्रामसेवक दत्तात्रय भानुदास भुजबळ हा व्यक्ती साडेतेरा वर्ष झालं भोसे याच एकाच गावामध्ये आहे. कुठलाही नियम त्या माणसानं ठेवलेला नाही. युनियनच्या नावाखाली आपल्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना भीती दाखवून तो एकाच गावामध्ये सुमारे साडेतेरा वर्ष झालं हे भुजबळ साहेब या ठिकाणी काम करतायत. गावामध्ये आल्यानंतर अनेक विहिरींचे घोटाळे, चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये घेऊन, रस्ते घरकुला तीस तीस हजार रुपये, टॉयलेटला तीन तीन चार चार हजार रुपये, सर्वच खात्यातून पैसे. आम्ही उपोषणाला मागं शाळेच्या माध्यमातून बसलो होतो, त्यावेळेला अगोदर पैसे उचलले आणि त्यानंतर आम्ही उपोषण केल्यानंतर मग शाळा बांधल्या. पाणीपुरवठा योजना पंधरा वर्षापासून बंद आहे, तिथं कधी पाणी आलेलं नाही, पण त्याच्यावर दुरुस्तीचा खर्चाच्या माध्यमातून दोन वेळा त्याची बिलं यांनी काढलेली आहेत. दूध व्यवसाय असतील, दारूचे अठरा धंदे आहेत या माध्यमातून चालू आहेत. कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचार ह्या ग्रामसेवक दत्तात्रय भानुदास भुजबळ यांनी केलेला आहे. त्याच्यामुळं सलग साडेतेरा वर्ष झालं भोसे या एकाच गावामध्ये आहेत. सात महिने झाली या माणसाची बदली झाली, सात महिने झाली बदली झाली असताना सुद्धा हा माणूस गावाचा चार्ज सोडायला तयार नाही. गादेगावला बदली झाली, गादेगावचा चार्ज घेतलाय, पण भोसेचा चार्ज मात्र हा व्यक्ती सोडायला तयार नाही. त्यामुळं आम्ही सी ओ साहेबांना निवेदन दिलं, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. सी ओ साहेबांनी गेल्या दहा दिवसापूर्वी दोन दिवसात तुम्ही चार्ज सोडावा आणि भोसेगाव रिक्त करावं, आम्हाला दुसऱ्या माणसाची तिथं बदली करायची आहे हे सांगितलं. त्यानंतर बी डी ओनी सुद्धा दोन दिवसात चार्ज सोडावा, नाहीतर पुढचे व्यवहार सगळे अनियमित होतील अशा पद्धतीची ऑर्डर करून सुद्धा गेली दहा दिवस झालं ही व्यक्ती भोसेचा चार्ज सोडायला तयार नाही. जर अशा निगरगट्ट असलेल्या ग्रामसेवकानं दोन दिवसाच्या आत जर चार्ज सोडला नाही तर C E O office Solapur म्हणजे झेडपी कार्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून आम्ही सर्व दहा ते वीस ग्रामस्थ वरून खाली उड्या मारून जीव देणार आहोत.
शासकीय चौकशी त्याची लावणार आहे का?
शासकीय चौकशी लावणार आहोत, कोर्टामध्ये जाणार आहोत, या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं करणार आहोत. त्यांच्या विरोधामध्ये कोर्ट ऑफ कंटेम्प्ट करणार आहोत. शासकीय कुठल्याही नियम या माणसानं पाळलेला नाही. कोट्यावधी रुपयाची लयलूट गावामध्ये सत्ताधारी आणि या संबंधित ग्रामसेवकानं केलेली आहे.
तुम्ही आता आरोप केला गावामध्ये अवैध धंदे आहेत, तर ह्याच्यासाठी तो ग्रामसेवक कसा जबाबदार असू शकतो?
आता गावामध्ये अवैध धंदे आहेत, अगोदर गाव अवैध धंदे नव्हते, कमी झाले होते. आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानंतर आता सध्या जवळजवळ अठरा हातभट्ट्याचे धंदे भोशामध्ये आहेत, अठरा धंदे आहेत, डाव खेळले जातात. दुधाचा तर एवढा मा तुम्हाला पाठीमागं माहिती आहे जाधव डॉक्टरच्या माध्यमातून अजूनसुद्धा तशा पद्धतीच्या भेसळीचे उद्योग चालू आहेत. तर ही माणसं ग्रामसेवक असतील किंवा सत्ताधारी असतील, हे यांच्याकडून पाच पाच हजार रुपये, सहा सहा हजार रुपये यांच्याकडून हप्ते घेतात आणि हप्ते घेऊन हे दारूचे धंदे आणि दुधाचे व्यवसाय चालवतात. हा सरळ सरळ आम्हा सर्वांना माहिती आहे, पण नुसतं नाव मोठ्या मोठ्या गावात दहशतीतलं झालं आहे. भोसे गावसुद्धा पंढरपूर तालुक्यातल्या एका खूप मोठ्या आकाचंच गाव आहे असा आमचा थेट आरोप आहे.
आता जे डी ते आहेत प्रशांत डगळे साहेब, ही अवैध धंद्याचं समजल्यानंतर तातडीनं कारवाई करतात. तर तुमच्या गावात गेल्या अनेक वर्षापासून अवैध धंदे आहेत म्हणतात, कोणते कोणते आहेत, कोणत्या भागात आहेत आणि डगळे साहेबांना या संदर्भात काय आवाहन करणार?
आणि तुम्ही साहेबांना भेटलेला आहेत का, ह्याची कल्पना दिली का?
आम्ही पी आय साहेबांना भेटलेलो आहे. याच्या अगोदरसुद्धा तुम्हीच सर्वांनी मिळून पत्रकार परिषद घेतलेली होती. त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अवैध धंदे आम्ही एस पी साहेब, आय जी साहेब, डी जी साहेबांपर्यंत त्याचे व्हिडिओ, त्याचे फोटो मी तुम्हाला सर्वांना पाठवलेले आहेत. त्यावेळेला कारवाई फक्त पंधरा दिवसासाठी, महिन्यासाठी झाली, पण कारवाई करतो म्हणून ह्या लोकांनी ह्या दारूच्या धंदेवाल्यांकडून, दूध व्यवसायाच्या धंदेवाल्याकडून हप्ते चालू करून घेतले आणि गावामध्ये हे धंदे राजरोसपणे चालू आहेत. आता परवा आमच्याकडं ग्राउंड आहे गाळ्याच्या पाठीमागं शिवछत्रपती मैदान, त्याच्यावरती दोन तीन एकराचं मैदान आहे आणि त्या मैदानावरती आपल्याच एका पत्रकार बांधवांनी बातमी आम्ही वाचली की त्या ठिकाणी पाच हजार झाडं लावली म्हणून. आता ग्राउंडच्या भोवतालनं पाच हजार झाडं बसतील का? क्रिकेटचं ग्राउंड असल्यानंतर बसू शकत नाहीत. पन्नास ते सत्तर झाडं फक्त लावली तर पाच हजार झाडं लावली म्हणून ह्यांनी आगावा एवढा कालवा आपल्या पेपरच्या माध्यमातून केला. अशा पद्धतीचा मग पन्नास लावली तर शंभर सांग ना, शंभर लावली तर दोनशे सांगावी का पाच हजार झाडं लावली? पूर्वीची सहा आणि आत्ताची पाच. अशा पद्धतीचं एक ईतभर जर असलं काम तर वावभर सांगायचं, कासराभर सांगायचं, अशा पद्धतीचं काम ह्या ग्रामसेवकाने केलेलं आहे. त्यामुळे ह्या माणसाला त्वरित निलंबित करावं, त्वरित निलंबित करावं आणि या सेवेतून रिक्त करून ह्या माणसावर कडक ती कारवाई करावी, अशा पद्धतीने निवेदन आम्ही कलेक्टर, सी ओ, सर्व मंत्रालयाला दिले आहेत. आम्ही कोर्टात सुद्धा त्याच्यावरती रीट दाखल करणार आहोत. पण दोन दिवसाच्या आत जर त्या माणसानं गाव सोडलं नाही तर आम्ही झेडपीच्या कार्यालयावरून तिसऱ्या मजल्यावरून उडी मारून आमचा जीव देणार आहोत, चाळीस पन्नास जण सगळे मिळून.